मागील दोन दिवसात पावसाने राज्यात धुमाकूळ घातला. जवळपास पंधरा लाख एकरवरील पिकांचं नुकसान झालंय. राज्यात आज आणि उद्या पावसाचा जोर राहणार आहे. त्यातही आज कोकण, घाटमाथा आणि पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आज हवामान विभागाने राज्यात पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज दिला. कोकणातील रायगड, रत्नागिरी, ठाणे, मुंबई आणि पालघर तसंच विदर्भातील चंद्रपूर आणि सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, धुळे, वर्धा, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ तसंच मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातही ढगाळ हवामानासह आज काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. तर रत्नागिरी, ठाणे, मुंबई, पालघर आणि नंदुरबार तसंच कोल्हापूर, सातारा आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये तसंच नाशिक आणि धुळे जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. गुरुवारी कोकणातील रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला. राज्याच्या इतर भागात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर शुक्रवारी कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. मात्र शुक्रवारी राज्याच्या इतर भागात पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे. शनिवारी पूर्व विदर्भात पावसाला सुरुवात होऊ शकते. शनिवारी पूर्व विदर्भ वगळता इतर भागात पावसाची उघडीप राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.